shinde गटाच्या नेत्यांना कुत्र्याची उपमा देऊन राष्ट्रवादीचे aanand paranjape यांनी केला रायगडच्या पालकमंत्री पदावर दावा. नवी मुंबईतील विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा पार पडला. यावेळी aanand paranjape यांनी रायगडच्या पालकमंत्री पदावर भाष्य करताना कुत्रे भुंकताना आणि हत्ती जोशानं चालतो अशा प्रकारचे वक्तव्य करून शिवसेनेच्या shinde गटातील नेत्यांना कुत्र्याची उपमा देऊन पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा raigad जिल्हा पालकमंत्री पदावर दावा प्रबळ असल्याचं त्यांनी सांगितलं. 1 मेला आदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण होणं, त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी चांगल्या कामाची पोचपावती देण्यात आली. आता लाडक्या बहीण योजनेचं सर्वस्व काम आदिती तटकरे यांच्या माध्यमातून झाल्याचं यावेळी aanand paranjape म्हणाले. त्यामुळे चांगल्या कामाची पोचपावती राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल हे निश्चित असून नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सर्व वार्डात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रबळ होण्यासाठी प्रयत्न करतोय असं सांगून महानगरपालिकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढेल अशा प्रकारचे संकेत यावेळी aanand paranjape यांनी दिले.
तुम्ही पक्षप्रवेश केलेला आहे. काय सांगाल?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ठाणे जिल्ह्याच्या प्रभारी राज्य व महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या शुभ हस्ते आज श्री अश्विन व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला. त्यावेळेला राज्याचे आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरजजी चव्हाण होते, नवी मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष नामदेवजी भगत होते आणि मोठ्या संख्येने तरुणांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण 111 वॉर्डामध्ये उत्तम युवकांचे संघटन बांधण्याची जबाबदारी आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष कोळी असेल, संजय कांबळी असेल, या सगळ्यांना आम्ही दिलेली आहे आणि त्यामुळे उत्तम सामाजिक काम आणि राजकीय काम देखील ही आमची नवीन टीम करेल.
जी ताकद आहे कुठेतरी कमी पडते इतरांच्या तुलनेत असं वाटतंय तुम्हाला? आणि
आम्ही आज सुरुवात केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारा मोठा वर्ग या नव्या मुंबईमध्ये राहतो. माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा एक मोठा वर्ग या नव्या मुंबईमध्ये राहतो. लोकसभेच्या वेळेला असेल किंवा विधानसभेच्या वेळेला असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला इथली खासदारकी असेल, आमदारकी असेल, लढण्याची संधी मिळत नाही. पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की संधी आपल्याला मिळाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं पक्षाची तयारीची ही आजपासूनची सुरुवात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पहिल्या दिवसापासून अत्यंत संयमाची भूमिका घेतलेली आहे की रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत जो काय निर्णय राज्याचे मुख्यमंत्री घेतील देवेंद्रजी फडणवीस साहेब, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल. आणि खरं तर ज्या मंत्र्यांना 1 मेच्या दिवशी सर्वोत्कृष्ट विभागाचं काम केलं, अशा प्रकारचे खुद्द देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्तुती केली, अशा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री, महिला व बाल विकास विभाग ज्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातल्या जवळजवळ 2 कोटी 47 लाख भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला. अशा कुमारी अदितीताई तटकरे या कामामध्ये अव्वल आहेतच, त्यामुळे आम्हाला घाबरण्याचं कारण नाही. मराठीमध्ये एक म्हण आहे की कुत्रे भुंकतात हत्ती आपल्या जोशाने चालतो, त्यामुळे कुत्रे भुंक भुंकती डौलाने चाले हत्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यांच्या टीकेकडे बघण्याचा वेळ नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्राच्या विकासामध्ये आपलं मोठं योगदान द्यायचं आहे आणि त्याच मार्गावरती माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मंत्री आम्ही काम करतो.
लोकनायक न्यूज करता सुमित रेणुसे, नवी मुंबई.
Loknayak News.